नमस्कार, आपण पाहता Prime News Marathi. आज दिग्रस शहरात बंजारा समाजातर्फे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट अनुसार OBC प्रवर्गात आरक्षण दिले जाण्याबाबतचा GR राज्य सरकारकडून काढण्यात आला. त्याच गॅझेट अनुसार आम्हालाही ST प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी मागणी सकल बंजारा समाजाने या मोर्चाद्वारे केली. मोर्चाची सुरुवात शहरातील शास्त्री नाईक पुतळ्यापासून झाली. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. मोर्चाचा समारोप तहसील कार्यालयावर झाला आणि तहसीलदारांमार्फत राज्य सरकारपर्यंत आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये स्पष्ट करण्यात आले की हैदराबाद गॅझेट 1920 तसेच CP and Berar प्रोव्हिजनमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी समाज म्हणून केला आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये आजही बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचेच आरक्षण दिले जाते. मात्र महाराष्ट्रात या समाजाला आरक्षण मिळत नसल्यामुळे बंजारा समाजावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जातीचेच आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा समाज बांधवांनी यावेळी दिला. मोर्चादरम्यान दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी उत्कृष्ट पोलीस बंदोबस्ताची तरतूद करून संपूर्ण मोर्चाचे उत्तम नियोजन केले. यामुळे मोर्चा शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. दिग्रस शहरातील या भव्य मोर्चाच्या माध्यमातून बंजारा समाजाने आपला ठाम आवाज बुलंद केला असून राज्य सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
पाटील साहेबांचं अभिनंदन करेन, कारण त्यांच्यामुळे तमाम बंजारा समाज आज जनजागृती, ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये, तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होता आणि आदिवासीमध्ये राहील आणि याच्यासाठी पवनादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे महिला 36 आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये, बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय, तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसं घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ. आणि याच्यामध्ये जर या देशाला, या महाराष्ट्राला, भारत देशाला, कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पवनादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे, या महाराष्ट्र सरकारने रास्त मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं, ही नम्र विनंती. सैन्य मावे जय।
हैदराबाद गॅजेटेड माध्यमामध्ये आज तहसीलदार निवेदन देन आयचा। मारे प्रामुख्य शासना सामुती मागणी छ, नको आम्हाला कोणाचं आरक्षण, हवं आम्हाला आमचं आरक्षण। जे 1950ला आमचा अधिकार लावून घेतला होता, आम्हाला डॉक्टर महामहिम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 1950ला ट्रायबल सूचीमध्ये टाकलेलं आहे आणि असेसमेंटवर त्यांची सही झालेली आहे. आणि आमचं आरक्षण 1950ला संविधान लागू झाल्यानंतर त्याला हिरावून घेतलेलं आहे. नको आम्हाला कोणाचं, आमचंच आरक्षण आम्हाला पाहिजे. जे आम्हाला भेटलं नाही, आम्ही वंचित आलो, दऱ्याखोऱ्यात आलो, शिकार केली. आजपर्यंत आमचे मुलं नोकरीपासून वंचित आहे. आज बी गाई ढोर चारा लागले. आमची व्यथा शासनानं पाहिली पाहिजे. आणि आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमचे निवेदन महाराष्ट्र शासनाला तहसीलदार मार्फत पाठवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे, आमच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आरक्षणाचा ठराव द्या आणि आम्हाला आमचा दिल्लीचा मार्ग मोकळा करा. आम्हाला आरक्षण देणार आहे केंद्र सरकार. आमची लढाई ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना आम्ही विनंती करून आमचं आरक्षण आम्ही घेणार. महाराष्ट्र सरकारला माझी एक विनंती आहे. येणाऱ्या आदेशात आम्हाला
अशा प्रकारचं बलिदान आम्हाला नको आहे. आम्हाला लढून बलिदान दिलेलं आवडेल. लाला लजपत राय यांनी पोलिसांच्या लाठी आपल्या छातीवर घेतल्या आणि आपलं बलिदान दिलं. त्यामधून भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तयार झाले. सुभाषचंद्रजी बोस समोर आले. त्यांनी एक संघटना तयार केली आणि आपली लढाई लढली. अशाच प्रकारची लढाई मला अभिप्रेत आहे आपल्याकडून. मित्र, बंजारा समाजाचा दोष काय? मी प्रश्न विचारतो, मी महाराष्ट्र शासनाला प्रश्न विचारतो, प्रशासनाला प्रश्न विचारतो की बंजारा समाजाचा दोष काय? या इंग्रजी सत्तेला उलटून लावण्यासाठी येथील स्थानिक जे काही संस्थानिक होते त्यांच्या बरोबरीने बंजारा समाजाने आपली लढाई लढली. बंजारा समाजाने हा उठाव केला होता. त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त करायचं काम पडलं होतं आणि राणीने जाहीरनामा केला आणि त्यावेळेसच बंजारा समाज, हे बंजारा समाज आपल्याला धोकादायक होऊ शकतो म्हणून बंजारा समाजाला इंग्रजांनी ट्राईब या जमातीमध्ये त्यांची नोंद केली. आमच्या एखाद्या स्त्रीच्या गर्भामध्ये जर एखादा बाळ जन्माला आलेला असेल, त्याच्या माथ्यावर सुद्धा ट्राईबचा शिक्का या शासनाने मारून दिला होता. एवढा काळा कुट्ट कायदा बंजारा समाजावर लादला गेला. मित्र, ही फार मोठी जखम घेऊन आम्ही स्वातंत्र्याची वाट पाहिली. ही भरभरणारी जखम आम्हाला वाटले की आपल्या संस्थेला, आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशातील सरकारमध्ये ही जखम भरून निघेल, त्याला याच्यावर मलमपट्टी होईल, परंतु त्यावर मलमपट्टी झाली नाही. उलट या जखमेला आणखी कोरडून त्याच्यावर मीठ चोळण्याचे काम या आपल्या देशातील राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. आम्ही लढलो म्हणून दिल्लीला झालो आणि ज्यांनी चापलुसी केली, ज्यांनी त्याचे लांगण चुंगल केले, ते राजे झाले, ते राज्यकर्ते झाले. मित्र, बंजारा समाजावर जर काही अन्याय झाला असेल तर खऱ्या अर्थाने बंजारा समाज हा लब्धी लागत होता, इकडून तिकडे जात होता. त्यानंतर बोली भाषेच्या आणि भौगोलिक याच्यामध्ये जे काही राज्याची रचना झाली त्याच्यामध्ये
परमपूज्य वसंतरावजी नाईक साहेब, माऊली मुंगसाजी देव आणि आमचे सद्गुरू, ज्या महाराजांनी आंदोलन केलं बंजारावरती, ते आमचे रामराव बापू, या सर्व संत महंतांना योगदानाने नमन करतो, नमस्कार करतो. मंडळी, वाकी पाटा बंजारा समाज हा शांत आणि शिस्तप्रिय आहे. आतापर्यंत आम्ही वाट बघत होतो की आम्हाला भारत सरकार एसटीमध्ये आरक्षण देईल, परंतु आमच्या सहनशीलतेची यांनी जणू काही वाट लावली. परंतु मराठा समाजाने, जे श्रीमंत आणि मोठ्या अशा प्रकारचा मराठा अशा प्रकारचा समाज आहे, त्या समाजाला हैदराबाद गॅजेटच्या त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचं कबूल केलं. आम्हाला आनंद आहे. आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही.
आम्हाला ST आरक्षण पाहिजे आणि ST बांधवांना सुद्धा त्यांचं आरक्षण त्यांना लागून मोकळा असो, त्यांच्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही. परंतु आम्ही मुळामध्ये आदिवासी आहोत, सुरुवातीपासून आम्ही संघर्ष करणारे लोक आहोत. पाच मूल्य सांगितलेलं आहे की जे आदिवासीमध्ये जाऊ शकतात, ST मध्ये जाऊ शकतात. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हटलेलं आहे की समाज हा गावापासून दूर असलेला असला पाहिजे. बंजारा समाज जंगलामध्ये भटकत होता, लढाई करत होता, चोरी करत होता, परिस्थिती तशी होती, इंग्रजाशी दोन हात करत होता, दोघांशी लढत होता आणि सारखे सारखे हजारो लोकांनी बलिदान दिले, चोरी आमचा समाज. पण तरी देखील जेव्हा दुसऱ्या क्रायटेरिया सांगितले जाते की संस्कृती एक असली पाहिजे, त्यांच्या समाजाची संस्कृती सुद्धा एक आहे, चालीरीती एक आहे, भाषा बोली एक आहे, पेहराव एक आहे. फक्त भारतभर एक विनोद आमच्या बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये भारत सरकारने केलेला आहे. आमच्या तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये, बिहार आणि झारखंडमध्ये, ओरिसामध्ये आम्ही आदिवासी आहोत. कर्नाटकामध्ये, दिल्लीमध्ये आणि केंद्रामध्ये आम्ही SC आहोत. आम्ही बौद्ध आहोत.
नायक काशीनाथ भिया की। आज दिनांक 15/9/2025 गोर बंजारा कृती उत्सव आरक्षण समितीच्या वतीने व गोर सेनेच्या माध्यमातून आज दिग्रस या तहसीलवर आपण आलेले आहोत. सगळ्यांना मुद्दा माहीत आहे. मागील मराठा आरक्षणामध्ये बसताना फडणवीस साहेबांनी काही शब्द दिलेला आहे जरांगे पाटलांना की 2 तारीख, जे 2 तारखेच्या GR नुसार किंवा हैदराबाद गॅजेटनुसार तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ. आमचं सुद्धा या सरकारला म्हणणं आहे की जर हैदराबाद गॅजेटर जर लागू करत असाल तर त्यामध्ये गोर बंजारा समाजाचं सुद्धा लेखी स्वरूपातली तिथं नोंद आहे ST कॅटेगरीमध्ये, तर आम्हाला सुद्धा ते ST category लागू करा. कारण बरेचसे दिवस झाले, तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित आहे, 1947ला हा भारत देश स्वतंत्र झाला, पण बंजारा समाजाला आतापर्यंत स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आमचे जे मुलं बाळ आहे, आमचे जे विद्यार्थी आहे, ते शिक्षणापासून कोसो दूर आहे, आमचा विकास झालेला नाही आहे. त्याकरिता सरकारमध्ये बसलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आमचं म्हणणं आहे की या बंजारा समाजाला तुम्ही ST कॅटेगरीमध्ये बसवा, अन्यथा दिग्रसमध्ये नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन छेडू, होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहणार.
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.